Good morning friends. आज बाहेर खूप पाऊस पडत आहे आणि आज मी तुम्हाला माझ्या बाल्कनीतली झाडे दाखवणार आहे. तर चला पाहूया आपण मी माझ्या बाल्कनीत कोणकोणती झाडे लावलेली आहेत. तर चला स्टार्ट करूया. हे दाखवणार आहे मी तुम्हाला फर्स्ट. ह्याचं नाव मला माहीत नाही, बट याला खूप छान फुलं येतात, अशी पर्पल कलरची, छोटे छोटे येतात. एक असं हे कांडी येते वर आणि त्याला साईडने असे खूप छान फुलं येतात. एवढं भारी वाटतं ना ते. त्यानंतर मी एक मिरची लावलेली आहे, अजून त्याला आलेली नाही आहे, बट येईलच आता. आणि हा आहे आपला छोटूसी मिरची. त्यानंतर मी लावले आहे मनी प्लांट. ग्रो करायला लागले ग्रो करायला लागलेलं आहे. त्यामध्ये अशा तुळस उगवलेल्या आहेत. हे आहे आपलं जाई का जुई, त्याचं नाव माहीत नाही मला, बट वेल जुई I think जुई असेल. तुम्हीच सांगा ह्याला काय म्हणतात. तर तो वेल असा वरती गेलेला आहे. खूप छान एवढे फुलं येतात ना श्रावण महिन्यात, खूप छान त्याला फुलं येतात. आताही येतात, बट थोडे थोडे येतात. इथे अजून कळ्या आहेत अशा, खूप छान फुलं येतात. इथे आहे, इथे आहे, हे बघा इथे उद्या फुल येईल ह्याला, खूप छान असं. त्यानंतर नेक्स्ट आहे जास्वंदी. जास्वंदीला रोज एक तरी फुल येतं. हे फुल आज उमललं असतं, बट पाऊस पडल्यामुळे हे नाही आलं. हे बघा किती कळ्या आल्यात. एवढं छान असं गुलाबासारखं फुलतं ना हे, खूप छान. एवढं छान जास्वंदीचं झाड आहे. मला लय आव मला तर एवढं आवडतं ना. हे आहे आपल्याकडे पांढरी सदाफुली. ही आहे पांढरी सदाफुली. ही आहे लाल सदाफुली. आणि हे एक ढोबळी मिरचीचं झाड होतं, त्याला एक सात आठ मिरच्या येऊन गेल्यात. आता ते झाड म्हणजे आता नाही येऊ काही शकत, त्याला संपलंच. त्यामध्ये आहे तुळस उगवलेल्या. इथं आहे, आता आठवण नाही आता. हां हां तर तुम्ही म्हणत असाल हे मडके छोटे छोटे का ठेवले, तर मी ते ठेवले आहे पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी ठेवलेले आहेत हे. आमच्याकडे खूप पक्षी येतात, त्यामुळे हे रोज सकाळी भरून ठेवायचं, दिवसभर ते पाणी पित असतात. हे आहे अष्टर आणि खूप छान आयुर्वेदिक अशी कोरफड. त्यानंतर तुम्हाला दाखवणार, हे एक झेंडू होता, त्याला फुलं येऊन गेले तर ते काढायचं राहिलं. आणि हा आहे चाफा, पांढरा चाफा. मी एक कांडी आणून लावली होती, तर त्याचं एवढं मोठं झाड झालं. आणि त्यानंतर हे आहे आपला ब्रह्मकमळ आणि त्यातच पक्ष्यांनी खाऊन टाकलं आहे हे असं डाळिंब. आणि तेच डाळिंब उगवून एवढा मोठं झालेलं आहे. आणि त्याचबरोबर आपल्यासोबत आहे हे असं छानसं चिमणीचं घरटं आहे की नाही. त्यामध्ये चार पिल्लं आहेत. ते त्याचं तोंड असं इकडनं आहे, ते मला बघायला येत नाहीये, पण खूप छान आहे. चार पिल्ले आहेत, असं खूप छान इथे. आता त्यामध्ये चिमणी बसलेली आहे, त्यामुळे मी नाही दाखवू शकत आहे. पण खूप छान असे एवढे भारी भारी पिल्ले आहेत ना, छोटे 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 छोटे. तर या पद्धतीने असं आपलं गार्डन मी सजवलेलं आहे. तर हे असं चाफा, एकदा त्याला फुलं येऊन गेलेली आहेत, तर कधी येतात माहीत नाही. तर हे असं वातावरण तर खूप मस्त झालेलं आहे बाहेर. तर मी या पद्धतीने असं गा बाल्कनीत गार्डन, फुलांचं गार्डन तयार केलेलं आहे.